Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त पनवेलमध्ये भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा माजी उपमहापौर विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधीश पुतळ्याची स्थापना तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची हत्तीवरून मिरवणूक असे चलचित्र ठेवण्यात आले होते. या दरम्यान विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्याकडून लेखक गजानन भास्कर मेहेंदळे लिखित छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर हे पुस्तक शिवभक्तांना देण्यात आले. उपस्थित बंधू भगिनींना विक्रांत पाटील यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. म्हणजे आपण खरं तर अनेक सण साजरे करतो, पण आपल्यासाठी खरा सण कुठला, खरा उत्सव कुठला असं जर कोणी विचारलं तर आपल्या हृदयातनं एकच आवाज येतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची, आमच्या राजाची जयंती. हाच आमच्यासाठी उत्सव आहे, हाच आमच्यासाठी सण आहे. ही भावना आज प्रत्येकाच्या हृदयात आहे, प्रत्येक हिंदूच्या हृदयात आहे, ही स्थिती आहे. जिजाऊंच्या लेकी कशा पद्धतीनं रणरागिणीचं स्वरूप आज धारण करतात आपण बघतोय. आज अनेक शिवजयंतीला जाण्याचं मला भाग्य प्राप्त झालं. अनेक ठिकाणी आमच्या या जिजाऊंच्या लेकी रणरागिणी पोवाडे गातायत. म्हणजे एकीकडे त्या ठिकाणी वेस्टर्न कल्चर, पाश्चात्य संस्कृतीवरती थिरकणारी आमची तरुणाई, असं तरुणाईला हिनवलं जातं, पण त्याच वेळेला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची पोवाडे गाणारी ही आमची तरुणाई आहे, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. हे आजचं चित्र आहे. ज्या पद्धतीनं आपण बघितलं की 1483ला या ठिकाणी बाबरानं मोगलाई या आपल्या हिंदुस्थानात आणली आणि मुघल साम्राज्य बघता बघता जे काही विस्तारलं, अनेक ठिकाणी उठाव होण्याचे प्रयत्न झाले, पण त्याला यश येत नव्हतं.
त्यासाठी 1630 उजाडावं लागलं. आपल्या राजाला छत्रपती शिवरायांना किल्ले शिवनेरीवर ते जन्म घ्यावा लागला. त्यासाठी 250-300 वर्षाचा कालावधी लोटला आणि मग जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्या ठिकाणी कुठंतरी आशेचा किरण तयार झाला आणि आपण बघितलं की कशा पद्धतीनं आमचं स्वराज्य असलं पाहिजे, आम्ही गुलामगिरीत जगू शकत नाही. मोगलाईंनी ज्या पद्धतीनं आमच्या माता भगिनींवर अत्याचार केले, आमच्या शेतकऱ्यांवर अत्याचार केले, जिजिया करांसारखे कर लादून त्या ठिकाणी जगणं मरण्यापेक्षा कसं अवघड आहे हे त्या ठिकाणी अत्याचार सुरू असताना छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी राज्यकारभार कसा केला पाहिजे, आमच्या माता भगिनींची सुरक्षा कशी ठेवली पाहिजे, त्या ठिकाणी आमचं स्वराज्य त्या ठिकाणी आम्हाला ताट मानेनं कसं जगता आलं पाहिजे, हा आदर्श त्या ठिकाणी घालून दिला. मला वाटतं खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान आहोत की आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला आलो आणि त्यातल्या त्यात आता ज्या ठिकाणी आपण उभे आहे ही रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. म्हणजे अनेक जण म्हणतात त्या ठिकाणी पाप थोडीशी वाढली तर काशी विश्वनाथाला जाऊन त्या ठिकाणी पाण्यात थोडंसं शिंपडून घेतलं पाणी तर आपलं पुण्य नाहीसं होतं, नतमस्तक झालं तर आपलं पुण्य वाढतं, पाप नाहीसं होतं. पण मला वाटतं की आपल्यासारख्या सगळ्यांना त्या ठिकाणी कुठंतरी पापाचं प्रायश्चित्त करण्यासाठी काशी विश्वनाथाला जायची गरज नाही. या रायगडच्या भूमीत आपण आहोत, इथलीच मुठभर माती घेऊन कपाळाला लावली तरी सुद्धा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण वारस आहोत, भाग्यवान आहोत, ही भावना आपल्या मनात तयार होऊ शकते. आणि म्हणून आज जी काही आपण सगळेजण शिवजयंती साजरी करतोय, आपल्या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी, हे आपलं जे काही संस्कार, संस्कृती, विरासत आहे, ही अशीच्या अशी पुढे गेली पाहिजे, ही जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावी लागेल. या बदलत्या काळामध्ये आमच्या या युवा पिढीला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या रक्तात भिनले पाहिजेत, ही जबाबदारी आमच्या मातृशक्तीला घ्यावी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्तृत्ववान होते, पण त्यांचं कर्तृत्व त्या ठिकाणी उजळून निघण्यासाठी खरं श्रेय जर कुणाचं असेल तर आई जिजाऊंचं आहे. जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि त्यामुळे आमच्या मातृशक्तीचं आज हे आव्हान आहे त्यांच्याकडे की त्या ठिकाणी पुढचे शिवाजी महाराज घडवण्याचं काम, त्या ठिकाणी स्वराज्य आपल्याला मिळालं पण त्याचं सुराज्य व्हायला पाहिजे, हे काम मात्र आपल्या मातृशक्तीला हातात घ्यावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने फक्त घोषणा देऊन हा आपला उपक्रम थांबवून आपल्याला चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज जसे जगले, त्यांनी जो आदर्श घालून दिला, गुलामगिरी आम्ही सहन करणार नाही, अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्या ठिकाणी आमची ताकद जरा कमी असेल पण आम्ही क्लुप्त्या काढू, गनिमी कावा करू, पण यश संपादित करूच, ही जी काही भूमिका आणि भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला घालून दिलेली आहे, हा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. हे सुराज्य तयार करण्याची जबाबदारी आता आपल्यावरती आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून सातत्याने समाजोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून हे सुराज्य तयार करण्याच्या प्रक्रियेचा भाग होऊ. आजच्या कार्यक्रमाला आपण जो काही रिस्पॉन्स दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. सातत्याने आपण जे काही आशीर्वाद माझ्यावरती ठेवलेत प्रत्येक कार्यक्रमाला मग कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक जे काही उपक्रम आपण साकारले, त्या प्रत्येक उपक्रमाला जी काही ताकद आपण दिली, खास करून मातृशक्ती नेहमीच ताकदीनं माझ्या मागे उभी राहिली, त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. या पुढे सुद्धा असेच उपक्रम आपण सगळे मिळून साकारत राहू. आपल्या जे काही सूचना असतील, आपल्या कल्पना संकल्पना असतील, त्या आपण माझ्यापर्यंत पोहोचवाव्या, त्या साकारण्याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. हीच आजच्या दिनी आपल्याला ग्वाही देतो. आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती.